ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वतःच्या कर्तृत्वावर लोकांचा राजा बनू शकतो, असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता अहिल्याबाई होळकर. सर्वधर्मसमभाव, अस्पृश्यता, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांच्या विषयी कळवळा, हुंडा पद्धतीचा नायनाट, अनिष्ट चालीरीती रूढी परंपरांचा बीमोड, प्रजेविषयी तळमळ अशा कितीतरी समाजसुधारकांचे कार्य अहिल्याबाई होळकर यांनी केले. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या छोट्याशा खेड्यात धनगर समाजातील मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला. मानकोजी शिंदे हे सर्वसामान्य घरातील असून देखील ते विद्वान व दूरदर्शी होते. अठराव्या शतकामध्ये आजच्या सारखी शिक्षणाची साधने उपलब्ध नव्हती. तरी देखील त्यांनी अहिल्याबाईंच्या शिक्षणाची घरीच व्यवस्था केली. अहिल्याबाईंचे जीवन घडवण्यात त्यांचा फार मोलाचा वाटा होता. अवघ्या आठ वर्षांच्या असतानाच होळकर घराण्याचे संस्थापक राजर्षी मल्हारराव होळकरांचा बारा वर्षांचा एकुलता एक शूरवीर मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्याबाईंचा विवाह झाला. वीस मे सतराशे तेहतीस रोजी पुण्यातील शनिवारवाडा येथे त्यांचा विवाह झाला. लग्नानंतर लगेच आपल्या चतुर, क्षमाशील व शांत स्वभावाने त्यांनी कुटुंबातील सर्वांची मने जिंकून घेतली. त्यांना मालेराव व मुक्ताबाई अशी दोन अपत्ये झाली. मल्हाररावांनी देखील पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला तत्कालीन दरबाराची मोडी मराठी लिहिणे, वाचणे, गणित इत्यादी गोष्टी शिकवल्या. तसेच घोड्यावर बसणे, दांडपट्टा फिरवणे, युद्धाचे व राजकारणाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे, न्यायनिवाडा करणे. यामुळेच अहिल्याबाईंची सामाजिक व राजकीय बुद्धी परिपक्व झाली. सन सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत अहिल्याबाईंचा शूरवीर पती खंडेराव यांना वीरमरण आले. वयाच्या अवघ्या एकोणतीसव्या वर्षी वैधव्य आले असताना जुन्या रूढी परंपरेनुसार सती जाण्याचे त्यांनी नाकारले. सती न जाणे म्हणजे आयुष्यभर लोकनिंदा व चारित्र्यावर शिंतोडे हे माहिती असून सुद्धा त्यांनी सती जाण्याचे रद्द केले. आपण सती गेलो तर स्वर्ग मिळेल किंवा नाही हे माहीत नाही, परंतु जगलो तर लाखो गोरगरिबांना सुख देता येईल, असा विचार करून अहिल्याबाईंनी प्रजेच्या हितासाठी जगण्याचा निर्णय घेतला व धर्म, रूढी, परंपरा यापलीकडे कर्तव्य महत्त्वाचे मानून रयतेला कल्याणकारी राज्य दिले. मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर एकोणतीस वर्षे अत्यंत यशस्वीपणे खऱ्या कल्याणकारी योजना काय असू शकतात आणि त्या कशा राबवल्या जातात हे त्यांनी दाखवून दिले. मल्हाररावांचा मृत्यू वीस मे सतराशे सहासष्ट रोजी झाला व त्यानंतर लगेच त्यांचा मुलगा मालेराव यांचा मृत्यू सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्ट मध्ये झाला.
अशी एकामागून एक दुःखे येत असतानाही अत्यंत धीराने आपली प्रजा सुखी, समाधानी आणि संपन्न बनवण्यासाठी स्वतःच्या दुःखाचा विचार न करता अहिल्याबाईंनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता, समता व न्याय या तत्त्वाप्रमाणे राज्य केले. पेशवा रघुनाथराव याला होळकरांच्या राज्याचा व दौलतीचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी पन्नास हजारांची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली. हे वृत्त अहिल्याबाईला कळताच खचून न जाता त्यांनी रघुनाथरावांना खलिता पाठवला. त्यात त्या लिहितात की, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात. मला दुबळी समजलात की खुळी? दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणात पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईन. पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. मुत्सद्दी अहिल्या म्हणजे तळपती समशेर आणि लखलखती वीज होती. त्यांनी आपले आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी वेचत असताना प्रदेशाची मर्यादा न घालता संपूर्ण भारतात कार्य केले. संपूर्ण भारतात अनेक विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले. रस्ते व पूल निर्माण केले. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केले जाते ते काम लोकमाता अहिल्याबाईंनी केले. उद्योगधंद्यांना व त्यांच्या विकासाला प्राधान्य दिले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर इंदोरवरून संस्थानाची राजधानी महेश्वर या ठिकाणी आणून कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांच्या विकासासाठी जमीन, पैसा, घर इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या. राज्यात पशुपक्षी यांना चरण्यासाठी त्यांनी कुरणे राखली. मुंग्यांना साखर, माशांना कणकेचा गोळा, उन्हाळ्यात वाटसरूंना पिण्यासाठी पाणपोया, हिवाळ्यात गरजूंना गरम कपडे अशी सोय केली. आपल्या राज्यात सूक्ष्म जीवही उपाशी राहू नयेत याची दक्षता घेतली. दिव्यांग, अनाथ व असहाय्य लोकांचे पुनर्वसन केले. गोरगरिबांसाठी अन्नछत्रे चालवली. वस्त्रांचे वाटप केले. प्रवाशांसाठी मार्गावर आंबराई, बगीचे, वृक्षारोपण, विश्रांतीसाठी ओटे व धर्मशाळा बांधल्या. घाट बांधताना केवळ तज्ज्ञांची मतं विचारात न घेता प्रत्यक्ष त्या भागातील स्त्रियांना बोलवून घाटाच्या पायऱ्या कशा हव्यात, कपडे धुताना बाळ कुठे ठेवायला सोयीस्कर पडेल, कपडे बदलताना खोल्या कुठे असाव्यात इतक्या बारीक तपशिलासह घाट बांधून घेतले. अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. रस्ते व महारस्ते बांधल्यामुळे पर्यटनाला प्रोत्साहन मिळाले. मजुरांना काम मिळाले व सर्व जाती-धर्माचे लोक एकत्र येऊन एकात्मता निर्माण झाली. राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणाऱ्या यशवंत फणसे या बहादुरासोबत स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह लावून जातिभेदाला तडा दिला.
अहिल्याबाई ह्या समाजसुधारक होत्या. त्यांनी धर्मातील रूढी आणि परंपरांचा आंधळेपणा कधीही स्वीकार केला नाही. त्यांनी एकच धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म. प्रजेवर जास्त करांचा बोजा न लादता राज्याचा कोष समृद्ध केला. स्वतःचा खर्च मर्यादित करून खाजगी उत्पादनाचा उपयोग सुद्धा लोककल्याणासाठी केला. अशी एक ना अनेक विधायक कामे संपूर्ण भारतभर केल्यामुळे त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या. परंतु अखेरच्या दिवसांत त्यांना दुःख आणि संघर्षाला तोंड द्यावे लागले. त्यांचे दोन भाऊ वारले. त्यांच्या मुलीचा मुलगा नाथ्याबा ऐन तारुण्यात गेला. त्यानंतर जावई यशवंत फणसे अचानक गेले आणि मुक्ताबाई सती गेल्या. अशा बिकट परिस्थितीत शिंद्यांचा सरदार गोपाळराव याने सतराशे ब्याण्णव मध्ये होळकरांच्या फौजेवर अचानक हल्ला केला. तेव्हा तरुणासही लाजवील अशा तडफदारीने त्यांनी शिंद्यांचा पराभव केला. त्यांच्या राज्यात सुबत्ता, संपन्नता व शांती होती. पण राज्यावर आलेल्या संकटांना त्यांनी चोख उत्तर दिले. अशा अनेक असह्य वेदना सहन करत शूरपणे आणि धैर्याने वयाच्या सत्तर पर्यंत एक आदर्श राजमातेचे यशस्वी जीवन पूर्ण करत सन सतराशे पंच्याण्णव मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी शेवटचा श्वास घेतला.